शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे गावचे संरक्षण करणाऱ्या गुरख्यावर प्राणघातक हल्ला. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे मंगळवारी रात्री गावाचे रक्षण करणारा गुरखा भरत सुनाम उरकून, जिल्हा पश्चिम नेपाळ, सध्या वास्तव्यास बोधेगाव येथे राहणाऱ्या भरत यास बोधेगाव येथे मंगळवारी रात्री 24 रोजी रात्री 1:30 वाजता काही गावगुंडांनी भ्याड हल्ला करत अमानुषपणे मारहाण केली. या हल्ल्यामध्ये भरत याच्या डोक्याला गंभीर असा मार लागलेला आहे. सध्या त्याच्यावर पुण्यामधील ससून रुग्णालय येथे उपचार चालू आहेत. भरत याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. परंतु शुक्रवारी सकाळपर्यंत या घटनेची कुठलीही तक्रार शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये तसेच बोधेगाव आउटपोस्टला दाखल न झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या संगीता ढवळे व शाहूराव खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली बोधेगाव आउटपोस्ट पोलीस चौकी येथे आंदोलन करण्यात आले. त्यामुळे पोलिसांनी सारवासारव करून तात्पुरत्या स्वरूपात साधी तक्रार दाखल केली आहे. तिकडे तरुण जन्ममृत्यूची झुंज देत असताना पोलिसांकडून मात्र साधी तक्रार दाखल न झाल्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सर्वसामान्य हे फक्त मरण्यासाठी जन्माला येतात का? गोरगरिबाला बाबासाहेबांच्या कायद्याने न्याय मिळेल का? असा प्रश्न आता सामान्य जनता पोलिसांना विचारत आहे. गेल्या काही दिवसांपासून बोधेगाव परिसरामध्ये जातीवादी गुंडांनी थैमान घातले आहे. या जातीयवादी गुंडांना वाचवण्यासाठी व त्यांच्यावर पोलीस कारवाई होऊ नये यासाठी अनेक पुढाकारांनी फोन केल्याचेही समजत आहे. पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करत आहेत हे समजणे कठीण झाले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे हे या प्रकरणाकडे लक्ष देतील का व गरीब गुरख्याला न्याय मिळेल का, हे आता न सापडणारे उत्तरे आहेत.
जे मंगळवारी जे बोधेगाव परिसरामध्ये जे बोधेगावमध्ये जो गुरखा गावाचं संरक्षण करतो त्या गुरखावरती प्राण घातक हल्ला या मंगळवारी रात्री गस्त घालताना त्याला रात्री मानुष मारहाण केली. त्याचा एक डोळा आणि एक हात हा त्याचा निकामी झाला आणि तो जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झाला. दाखल झाल्यानंतर त्याचे अतिस्राव झाल्यामुळे तो ससून रुग्णालयामध्ये त्याला हलवण्यात आलं. पण मला असं सांगायचं की आपण पुढे बिहारमध्ये राहतो की महाराष्ट्र हा तो संतांच्या जन्मभूमीचा महाराष्ट्र आहे, बिहार तर नाही ना हा.
विलास पासवानचा बिहार नाही ना, तो बिहार झाला की काय? का इथे निर्बंध आहेत की नाही? इथे काही प्रशासन आहे की नाही? ह्या प्रशासनामध्ये आज गेल्या वर्षापासनं कमीत कमी 5 घटना अशा अमानुष झाल्या की तो म्हणजे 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 खून मर्डर या 5 घटना अशा झाल्या की 10 तोंडे हा एक 26 जानेवारी रोजी याचे बी एक मर्डर करण्यात आलं, पण त्याचे बी सुद्धा त्याचा बी निकाल अजून लागलेला नाही. त्याचा बी एखादा आरोपी एक म्हणजे एक पकडलेला आहे, म्हणजे संशयित आरोपी, त्याचा बी अजून काही आरोपी त्यांना प्रशासनाला मिळालेले नाही. दुसरी घटना अशी की मध्यंतरी ते अशोक गर्जे त्याला बी एका वाहनाने मध्यरात्री उडवलं, त्याला काही गुन्हा नसताना या शेवगाव गेवराई मार्गावरती. आणि तिसरं एक घटना अशी, त्याचा बी काही गुन्हा, त्याचा बी काही अजून म्हणजे काही निकाल लागलेला नाही. तरी पण आपण तिसरा तो होत नाही तर तिसरी घटना या राका हॉटेल समोरवरती पुढं तो एक कैलास काकडे हा व्यक्ती मध्यरात्री मध्ये तो मारून टाकला. तो मारून कोणी टाकला त्याचा सुद्धा अजून काही म्हणजे म्हणजे खरा आरोपी अजून त्यांना त्या प्रशासनाला मिळालेला नाही. तो एक संशयित आरोपी म्हणून तो काय नाव त्याचं, गवारे, तो सिद्धार्थ गवारे याला पकडण्यात आलेला आहे. पण तो एक संशयितच असेल, कारण तो एकटा माणूस हा करू शकत नाही ना. तो एकटा कसा कसा करणार? एवढे त्याच्या पाठीवरती मानेवरती एक अमानुष लाठी काठी मारलेले आहेत आणि एवढं पण म्हणजे एवढी अमानुष मारहाण करून एवढं प्रतिनाद हल्ला हा कसा होऊ शकतो? एकटा माणूस करू शकतो. बर, आणि ते होत नाही तर आता मग आता ही ज्येष्ठ 3 दिवसापूर्वी जी घटना झाली, ही जी आपल्याला गावामध्ये जे संरक्षण करतो तो गुरखा, त्याच्यावरही प्राणघातक हल्ला एवढा होतो, हा का होतो, हो कशामुळे होतो, हा याच्यामुळे कारण काय आहे, हे प्रशासनाने व्यवस्थित तपास करावा एवढीच आम्हाला त्यांच्याकडनं मागणी आहे. आणि ही तपास चांगल्या योग्यरीतीने करतील ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडी तर्फे आम्ही नक्की किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत. तरी आपण प्रशासनाने याची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
20 रोजी एका दलित सेवेकरी नामदेवरामा दहातोंडे यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. त्या हत्येमध्ये एक संशयित आरोपी म्हणून उचललेला आहे. बाकीचे आरोपी आणखी सापडले नाही की नाहीतच हे आम्हाला कळायला काही मार्ग नाही. ती गोष्ट त्यावरच थांबलेली नाही, तर 13 तारखेला आमच्या बोधेगाव येथील एक नऊ तरुण अशोक किसन गर्जे हा रात्री काम उरकून आपल्या घराकडे जात असताना पूजा ढाब्याच्या समोर अचानक एक भरधाव वेगानं वाहन येतं आणि त्या वाहनामध्ये त्याला धडकून ते वाहन निघून जातं. त्याचा अपघाती मृत्यू आहे हे गावाच्या लक्षात येतं. पण साहेब, मी तुमच्या लक्षात आणून देतो की जे वाहन पूजा धाब्यासमोर CCTV फुटेजमध्ये फक्त त्याचा लाईटचा प्रकाश येतो, ते वाहन कुठं पाठीमागं पेट्रोल पंपाच्या CCTV फुटेजमध्ये येत नाही. ते वाहन पुढे कुठे गोपीनाथ मुंडे चौकापर्यंत कुठल्याच CCTV फुटेजमध्ये येत नाही. याच्यावरून आम्हाला असं वाटतं की त्या ही तरुणाचा घातपात करून हत्याच केली हा एक आम्हाला दाट संशय आहे. कारण अशोक गर्जे यांचे वडील पाठीमागच्या वर्षी मयत झालेले आहेत. त्यांच्या घरामध्ये अशोक हा कमवता मुलगा होता आणि कमवता मुलगा गेल्याच्या नंतर कुटुंबावर काय अवस्था होते हे तुम्हाला सर्व माहीत आहे. एवढं झाल्याच्या नंतर 13 तारीख झाल्यानंतर 20 तारखेला बोधेगावमध्ये असंच एक प्रकरण घडलं आणि कैलास काकडे यांचा राका हॉटेल समोर मर्डर झालं. ते मर्डरचा तपास सन्माननीय कार्यतत्पर पोलीस निरीक्षक साहेब मुटकुळे साहेब यांनी केला आणि तेवढं झाल्याच्या नंतर 24 तारखेला ह्या साथीची घटना घडलेली आहे. आम्हाला त्या माणसाशी बोलल्याच्या नंतर, त्या माणसाचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर अंगावर शहारे आले की जो माणूस नेपाळमधून पोटाची खळगी भरण्यासाठी शेवगाव तालुक्यामध्ये आणि बोधेगावमध्ये आला, त्या माणसाची काय एवढी मोठी घोडचूक होती की त्याला त्याचा हात गमवावा लागला, त्याचा डोळा गमवावा लागलेला आहे. आणि एवढं अमानुषपणे मारणं म्हणजे हा खूप मोठा गुन्हा आहे साहेब. ते बाहेर गावचे माणसं आहेत, त्यांचा गुन्हा दाखल होईल का नाही होईल याच्याशी मला काही देणं घेणं नाही, पण आम्ही गावामधले गावचे रहिवासी आहोत, गावामध्ये राहत आहोत, आमचं गाव शांत राहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सन्माननीय प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये काम करत आहोत. आणि आम्ही जर काम करत असताना या सर्व गोष्टी आमच्या निदर्शनात आलेल्या आहेत साहेब. आम्हाला फक्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि बोधेगावकरांच्या वतीनं मी आपणास फक्त एवढंच विनंती करतो की ज्या साथीवर ज्या लोकांनी प्राणघातक हल्ला केला त्या हल्लेखोरांना तात्काळ आपण अटक करावी, त्यांच्यावर कारवाई करावी, एवढीच माफक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. आज खरं तर ससाने साहेबांचा मला फोन आला आणि ससाने दादांनी सांगितलं की शाहूराव, तो गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपीला आम्ही उचलणार आहोत. मी घारगे साहेबाशी बोललेलो आहे, खैरे साहेबाशी बोललेलो आहे, मुटकुळे साहेबांशी देखील ह्या गोष्टी त्यांच्या कानापर्यंत पोहोचलेल्या आहेत. बोधेगावचे पोलीस स्टेशनचे सर्वच कर्मचारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, आम्हाला त्यांच्याबद्दल कुठलीही तक्रार नाही. पण यात अशा वाढत्या गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये किंवा संघटित गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला अधोरेखित करू इच्छितो की साहेब, तुम्ही आम्हाला PI आहात आणि आणखी बोधेगाव पोलीस स्टेशन आणि परिसरासाठी तुम्ही आणखी 10 ते 12 पोलिसाची या ठिकाणी सेवेमध्ये दिले पाहिजे आणि बोधेगाव येथील सर्व कर्मचारी यांना कुठल्याही प्रकारची शेवगावला ड्युटी न देता त्यांना बोधेगावसाठी आणि परिसरासाठी काम करण्यासाठी ठेवावं, एवढीच एक माफक अपेक्षा आपल्या समोर ठेवतो. आज तुम्ही आमचं निवेदन घेण्यासाठी सन्माननीय महाले साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, म्हणून सन्माननीय महाले साहेबांच्या कानावर मी बोधेगावमध्ये झालेल्या सर्व घटनेची ABCD वाचून दाखवली आहे. साहेब, याच्यामध्ये आम्ही सरळ आणि निष्पाप माणसं आहोत, आम्हाला कोणाशी काही देणं घेणं, आमचं कोणाच्या गावामध्ये वैर नाही, पण या गोष्टी आम्ही जिवंत माणसं आहोत आणि आम्ही जर जिवंत माणसं असताना एखाद्या माणसावर, समोरच्या माणसावर अन्याय होत असेल ते आम्ही बघू शकत नाही साहेब. म्हणून आम्ही आज तुमच्या पोलीस प्रशासनाच्या दारामध्ये उभे राहिलेलो आहोत आणि आज तुमच्या समोर आज त्या साथीच्या न्यायासाठी आम्ही तुमच्याकडे भीक मागत आहोत. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.